नमस्कार, मी करिश्मा. LV न्यूजच्या बातमीपत्रामध्ये आपल्या सगळ्या दर्शकांचे अगदी मनापासून स्वागत. आपण पाहत आहात LV news.
आबा कुटुंबियांसोबत सदैव एकनिष्ठ राहिलेले पांडुरंग यमगर शेठ ढालगाव जिल्हा परिषद गटातून निवडणूक लढवणार. आपलं पांडुरंग शेठ आबा कुटुंबियांसोबत सदैव एकनिष्ठ. सन 2007 साली राजकारणाची सुरुवात महाराष्ट्र राज्याचे माजी उपमुख्यमंत्री व गृहमंत्री RR Aba Patil यांच्यासोबत केली. यावेळी पांडुरंग यमगर शेठ यांनी राजकारणातील कुलदैवत म्हणून RR आबा यांना मानले व त्यावेळी निर्धार केला की आबांसोबत व आबा कुटुंबियांसोबत शेवटच्या श्वासापर्यंत एकनिष्ठ राहायचं. 2015 साली आबा कुटुंबियांवर व संपूर्ण मतदारसंघात एक दुःखाचा डोंगर कोसळला. महाराष्ट्राचे माजी उपमुख्यमंत्री RR Patil आबा यांच्या आकस्मिक निधनामुळे तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघातच नव्हे तर महाराष्ट्राच्या राजकारणात एक पोकळी निर्माण झाली. अतिशय गरिबीतून शिक्षण घेऊन राजकारणात घट्ट पाय रोवून उभा राहिलेला हा नेता सामान्यांच्या हृदयात कायमची जागा व्यापून गेला. आबा कुटुंबियांच्या घरावर आभाळ कोसळला असताना तासगाव कवठेमहांकाळ विधानसभा मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यांची पोकळी निर्माण झाली होती. कार्यकर्ते पक्ष सोडून जात असताना RR आबा यांच्या घराण्यासोबत निष्ठावंत एकनिष्ठ राहणारा कार्यकर्ता म्हणून पांडुरंग यमगर यांची ओळख आहे. 2015 साली आबा निघून गेले. यावेळी त्यांच्या पश्चात आबा कुटुंबियांची साथ ढालगाव गटातील बरेचसे नेते म्हणून घेणाऱ्या मंडळींनी आबा कुटुंबियांची साथ सोडली. परंतु यावेळी पांडुरंग यमगर शेठ यांनी या विभागात आबा कुटुंबियांच्या बरोबर राहून जनसामान्यामध्ये आबांचे बंधू सुरेशभाऊ पाटील व सुमनताई पाटील यांच्या नेतृत्वाखाली या विभागात आबा कुटुंबियांच्या विचारांची धुरा कायम तेवत ठेवली. आमदार रोहितदादा पाटील व जिल्हा बँकेचे संचालक सुरेशभाऊ पाटील यांच्या नेतृत्वाखालील काम करण्याचा अनुभव यामुळे पांडुरंग यमगर शेठ यांच्या उमेदवारीला पाठिंबा देण्यासाठी सामान्य जनतेतून मागणी जोर धरू लागली आहे. जनतेची मागणी. ढालगाव जिल्हा परिषद गटातील जनतेची मते पाहिली असता पांडुरंग यमगर शेठ यांनी जिल्हा परिषदेच्या निवडणुकीत सक्रिय सहभाग घेऊन ढालगाव गटाचे प्रतिनिधित्व करावे अशी अपेक्षा व्यक्त केली जात आहे. त्यांच्या नेतृत्वाखालील गटाचा विकास साधला जाईल असा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत. ढालगाव जिल्हा परिषद गटातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे निष्ठावंत, जनमानसात लोकप्रिय आणि कार्यक्षम नेतृत्व म्हणून ओळखले जाणारे पांडुरंग यमगर शेठ आगामी जिल्हा परिषद निवडणुकीच्या रिंगणात उतरणार असल्याच्या चर्चेला उधाण आलं आहे. कवठेमहांकाळ पूर्व विभागात यमगर शेठ यांनी आपल्या शांत, प्रामाणिक आणि लोकाभिमुख कामकाजामुळे एक वेगळी ओळख निर्माण केली आहे. लोकांच्या अडचणीत धावून जाणारा, जमिनीशी जोडलेला आणि जनतेच्या भावना ओळखणारा असा त्यांचा स्वभाव आहे. त्यामुळेच त्यांच्या उमेदवारीच्या चर्चेने जनतेत उत्सुकता वाढली आहे.
माजी आमदार सुमनताई आर. आर. पाटील, विद्यमान आमदार रोहितदादा पाटील तसेच राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुरेशभाऊ पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली पांडुरंग यमगर यांनी मागील काही वर्षात ढालगाव विभागात अनेक लोकोपयोगी विकास कामे हाती घेतली. 2009 पासून सरपंच म्हणून कार्यरत असताना त्यांनी चोरोची गावासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी आणून रस्ते, पाणीपुरवठा, मंदिर विकास कामे आदी केली आहेत. तसेच श्री संत बाळूमामा चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून त्यांनी 2007 साली चोरोची येथे श्री संत बाळूमामा मंदिराची स्थापना केली असून आजही अन्नदान, वृक्ष लागवड आणि सामाजिक कार्यात त्यांचा सहभाग कायम आहे. ढालगाव गटातील ही लढत आता एकतर्फी न राहता दमदार आणि चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट झालं आहे. पक्षाने लोकभावनेचा आदर करून पांडुरंग यमगर यांना संधी दिल्यास सकारात्मक संदेश जाऊन पक्षाला नवसंजीवनी मिळेल, असा विश्वास कार्यकर्त्यांमध्ये व्यक्त होत आहे. या विभागाचा टेंभू योजनेत समावेश करण्यासाठी पांडुरंग यमगर शेठ व या विभागातील बऱ्याचशा मंडळींनी आबासाहेबांकडे अट्टहास केला व या गावाचा विना ठेकेदारी टेंभू समावेश करून घेतला. आजपर्यंत कोणत्याही पदाची अपेक्षा न ठेवता आबा कुटुंब हाच केंद्रबिंदू मानून समाजाची सेवा करणे व आबा कुटुंबीयांच्या मार्गदर्शनाखाली या विभागात काम करणे हा एकमेव हेतू डोळ्यासमोर ठेवून या विभागातील सर्वसामान्यांची कामे करत असल्यामुळे या विभागातील सर्वसामान्य जनतेच्या मनात पांडुरंग यमगर शेठ यांच्या नेतृत्वाखालील गटाचा विकास साधला जाईल, असा विश्वास नागरिक व्यक्त करत आहेत. पांडुरंग यमगर शेठ यांच्या उमेदवारीमुळे ढालगाव जिल्हा परिषद गटातील राजकीय वातावरण चांगलेच उबदार बनले आहे. आता ते जनतेच्या या मागणीचा मान राखून निवडणुकीच्या रिंगणात उतरणार का, याकडे संपूर्ण गटाचं लक्ष लागलं आहे. आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आपल्या LV news चॅनलला सबस्क्राईब करा. LV news चॅनलसाठी मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपले LV news चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा. पाहत रहा फक्त LV news. मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.